आज आम्ही स्थगन प्रस्ताव मांडला आणि स्थगन प्रस्तावाच्या माध्यमातून आज कामकाजात शोध प्रस्ताव असल्यामुळे उद्या चर्चा घडवू पण यांना जनतेची लिती राहिली तर यांनी परभणीमध्ये असून लोकांवर पर। माणूस लाठीचार्ज केला नसता त्या पद्धतीने कॉम्पिंग ऑपरेशन केलं गेलं मुख्यमंत्री काल पत्रकार परिषद मध्ये सांगत होते मी ऐकत होते तोडफोड करेल पोलिसांनीच त्या ठिकाणी लोकांना लाठीचार्ज केलेला आहे ते दिसत आहे त्याचे व्हिडिओ पण आपल्या माध्यमातून दाखवले गेले पोलिसांवर कारवाई का नाही त्या जिल्हाधिकाऱ्यावर कारवाई का नाही त्या एसपीवर कारवाई का नाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होते त्या सामान्य माणसासाठी कायदे हे कायदे आहेत आणि मला असं वाटतं की दलितांवर त्या पद्धतीनं परभणीमध्ये ज्या पद्धतीचा अत्याचार करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे हे जाणून केलं गेलेलं आहे हे सरकारचाही दोष निर्माणचा आहे एका घटना झाल्यानंतर त्या घटनेला वेळेस थांबवता येतं मध्या आंदोलन चार तासांच्या मुलीकडे चालवण्याचं काम सरकारने केलेलं आहे जेव्हा कलेक्टरकडे कर्मणीच्या महिला भेटायला गेल्या तिथं दोनच पोलीस होते ज्यावेळेस लोक एकत्रित झाले त्यावेळेस पोलिसांच्या सख्या नाम मात्र बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची विटंबना संविधानाची विटंबना करण्याचं काम आल्यानंतर त्या ठिकाणी आक्रोश निर्माण झाल्यानंतर वेळेस ठिकाणी ती घटना थांबवली असती तर मला वाटते की घटना घटना पलीकडे अगर राहिली ती सरकार प्रायोजित राहते आणि परभणीची घटना त्याच जी सरकार प्रायोजित होती हे आपल्याला या ठिकाणी प्रदर्शन देत आम्ही सरकार उत्तर द्यावं आणि महाराष्ट्रामध्ये जसं भीमा कोरेगावमध्ये मध्ये घटना झाली अशीच काल परभणीमध्ये घटना करण्याचं पाप या सरकारने केलेलं आहे त्याच्यातून सिद्ध होईल दुसरं बीडमध्ये ज्या पद्धतीनं तिथल्या सरपंचावर तीन टमचा सरपंच होता तरुण सरपंच होता सगळ्या लोकांना घेऊन चालणारा सरपंच होता त्याला ज्या पद्धतीनं तुकडे तुकडे करून त्याला मारलं मारल्यानंतर त्याच्यावर ज्या पद्धतीनं अत्याचार केला गेला त्याच्यावर नाचले गेले ते महाराष्ट्रामध्ये होत आहे पोलिसांना घटना माहीत होती ज्या देशमुखाचे रिश्तेदार पोलिसांकडे होते ते तिथल्या लोकांशी बोलत होते पोलिसवाले तिने आता येतोय आता येतोय असं ते पोलिसवाले सांगत होते म्हणजे त्या ठिकाणी जो त्याला जा किडनॅप केलेलं होतं त्या जा सरपंचाला देशमुखाला त्या ठिकाणी पोलिसांना माहिती असताना पोलीस त्या ठिकाणी गेले नाही आणि त्याच्या मिळल्यानंतरच त्याचा मृत्यू झाल्यानंतरच त्याची निर्गुण हत्या झाल्यानंतरच पोलीस ॲक्शनमध्ये येत असेल तर राजकीय हत्यासत्र या महाराष्ट्रामध्ये या एममधून निवडून आलेले सरकार करता येईल का ही ये घटना सुद्धा या ठिकाणी निदर्शनास येते आहे त्याचप्रमाणे रवींद्र चव्हाण नावाचे त्यांचे माजी मंत्री आमचा आमदार यांच्या बंगल्यावर वैभव नावाचा एका पोराला किडनॅप करून ठेवलेला नऊ कोटी रुपये गायब झाले याच्याजवळ कुठून आले नऊ कोटी मला माहिती नाही जे माहिती आमच्याजवळ आहे रवींद्र चव्हाणच्या बंगल्यावर वैभव नावाचा एक माणूस त्याला किडनॅप करून ठेवलेला आहे नऊ कोटी गायब झाले त्याच्याकडून साडेचार कोटी रुपये वसूल केले गेले आहे साडेचार कोटी रुपये मिळाले नाहीत म्हणून त्याच्यावर अत्याचार चाललेला आहे अशी पण माहिती आमच्याजवळ आलेली आहे आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं की विम्बरशी गडबडीने लोक निवडून आले आणि म्हणून यांच्याकडे जनतेचा धाक राहिला नाही आणि आल्या आल्या महाराष्ट्रामध्ये दलितांवर बहुजनांवर अन्याय करण्याचं काम फडणवीस सरकार करते आहे का हा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे आणि म्हणून आज आम्ही स्थगनच्या माध्यमातून जो निषेध सभागृहात मांडलेला होता अध्यक्षांनी त्याला परवानगी दिलेली नाही वैभव नावाचा एक दुर्गा त्याला नऊ कोटी रुपये त्याने सोडून दिलेले आहेत विचार चाललेला अशा पद्धतीची गोष्ट महिने आपल्याला सक्ष करू